3000 विद्यार्थ्यांना 21,000 वह्या मोफत देऊन शिक्षणाची प्रेरणा, इर्शाद जहागीरदार यांचा उपक्रम. मालमत्ता करातील पठाणी करवाढीविरोधात महापालिका आवारात शिवसेना उबाठाचं घंटानाद आंदोलन. मध्यवर्ती बस स्थानकासमोर प्रहारचं चक्काजाम आंदोलन, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची मागणी. मोहाडी पोलिसांनी रोखली म्हशींना दिल्या जाणाऱ्या प्रतिबंधित इंजेक्शनची चोरटी वाहतूक, एकास अटक. आणि साक्री तालुक्यातील पिंपळनेर परिसरात उंभरे येथे 55व्या ज्ञानेश्वरी पारायणाची उत्साहात भक्तिमय सांगता. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री ajit_pawar यांचे कट्टर समर्थक इर्शाद जहागीरदार हे गेल्या 12 वर्षांपासून विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रेरित करीत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार ajit_pawar यांच्या वाढदिवसानिमित्ताने दरवर्षाप्रमाणे यंदाही इर्शाद जहागीरदार यांनी जात, पंथ, धर्म न पाहता केवळ विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून तो शिक्षणाच्या प्रवाहात राहिला पाहिजे या उदात्त उद्देशाने 3000 गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना 21,000 वह्यांचं मोफत वाटप केलं. हिरे भवन येथे मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व कळावं आणि शिक्षणाबद्दल आस वाढावी म्हणून इर्शाद जहागीरदार हे स्वतः उच्च शिक्षित असल्यामुळे गरिबांची मुले देखील शिक्षण घेऊन आयुष्यात प्रगती करतील याच्यासाठी हा छोटासा उपक्रम 12 वर्षांपासून अविरतपणे राबवित आहेत. तसेच अनेक माध्यमातून इर्शाद जहागीरदार हे गरीब, गरजू आणि अनाथ विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारे जात व धर्म न पाहता सर्व धर्म समभाव पद्धतीनं मदत करीत असतात. या कार्यक्रमाला विविध शाळांमधून हजारो विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाला माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील, विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम, युवती प्रदेशाध्यक्ष कुमारी संध्या सोनवणे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, युवती उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष अभिलाषा रोकडे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, शहराध्यक्ष कैलास चौधरी, महिला शहराध्यक्ष जया साळुंके, ग्रामीण महिला शहराध्यक्ष संजीवनी गांगुर्डे, किरण शिंदे, किरण पाटील, पूजा खडसे, सामाजिक न्याय प्रदेश सरचिटणीस महेंद्र शिरसाट, गड्ड्या आगाव, जावेद बिल्डर, गणेश जाधव, सुमित पवार, युवक शहराध्यक्ष तेजस रणसिंग, OBC शहराध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, सामाजिक न्याय शहराध्यक्ष आनंद सैंदाने, उमेश रावसाहेब महाले, डॉक्टर सरफराज अन्सारी, आरिफ मामू शेख, युवक प्रदेश सचिव निखिल पाटील, विद्यार्थी प्रदेश सरचिटणीस अभिजित देवरे, रईस काजी, संतोष केदार, संजय अहिरे, जयेश पाटील, राहुल पोळ, गणेश धुळेकर, रणजित वाघ, कुंदन पवार, रोहन पोळ, मोहसिन पठाण, अफसर शेख, मोहम्मद हुसेन, इस्लाम अन्सारी, अबुजर अन्सारी, विशाल केदार, अझहर काझी, विशाल वानखेडे तसेच महिलांमध्ये चंद्रकला शिरसाट, ज्योती मरसाळे, वंदना केदार, चंद्रकला खैरनार, शगुप्ता शेख, शबाना शेख, सरला मोहने आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महेंद्र शिरसाट यांनी केलं.
आणि दुसरी गोष्ट, शिक्षणाला प्रोत्साहन देण्याचं काम आणि उपक्रम अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त त्याने आपल्या माध्यमातून मी या पक्षाच्या वतीने खास तुमचं कौतुक, आभार हो की हा उपक्रम तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने राबवला. आता जे जे व्यक्ती समोर बसलेले ते गोष्ट नक्की बघून वरची खालची असतील, माझ्या खांद्यावर मी काय प्रश्न विचारतो, जो योग्य उत्तर देईल त्याला मात्र सुरेशांना 100 रुपये बक्षीस देतील. ते आता देणार नाही पण नंतर घरी पाठवतील. जे जे विद्यार्थी, ऐका बरं, जे जे विद्यार्थी मस्ती करत नाही अशा विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी हात वर करावा. पत्रकार मित्रांनो, हे सगळे माझ्या रेंजचे. जे जे विद्यार्थी मस्ती करत नाही अशा विद्यार्थ्यांनी हात वर करावा. सुरेशांना तुम्हाला एकालाही 1 रुपये द्यायची गरज नाही, सगळेजण मस्ती करतात म्हणजे ते आणि मी सारखा आहे. मला अभिमान वाटतो की ज्या पद्धतीने अजितदादांचा आदर्श ठेवून अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त या स्वरूपाचे उपक्रम राबवणं आणि एक प्रकारे सगळ्या विद्यार्थ्यांना एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करायचा. पण इर्शादभाई, पुढच्या वर्षात आपल्याला वह्या वाटपाबरोबर अजून एक उपक्रम राबवला पाहिजे, कारण इर्शादभाई तुम्ही परदेशात शिकून आलेले, प्रशांत भाऊ, तुम्ही सुद्धा परदेशात शिकून आलेले असणार, मात्र आम्ही सगळेजण जिल्हा परिषदेच्या शाळेपासून पुढे सरकतोय. जरी तुम्ही परदेशातून शिकून आलेले असले तरी सुद्धा गाव पातळीवरती शिक्षण आपल्याला योग्य पद्धतीने मिळालं पाहिजे, त्याला ताकद दिली पाहिजे, विद्यार्थ्याला ताकद दिली पाहिजे. म्हणून वाढदिवसाचं, अजितदादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण सगळे मिळून हा
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. मालमत्ता करात झालेली पैठाणी वाढ, त्यातच राज्य शासनाला दिले जाणारे उपकर यांच्या ओझ्याखाली धुळेकर नागरिक दबला आहे. ड वर्ग महापालिका हद्दीतील रहिवाशांवर हे कर अन्याय करणारे आहेत, असं म्हणत शिवसेना उबाठाने महापालिका आवारात घंटानाद आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलं. मालमत्ता करातील वाढ आणि शासनाचे उपकर रद्द करण्याची मागणी सेनेनं केली आहे. महापालिकेने मालमत्ता कर 30% आणले आहेत. ज्या स्थापत्य कंपनीला मालमत्तांच्या मोजमापाचा ठेका दिला त्यांनी अनागोंदी पद्धतीनं मोजमाप केलं. 30% भार धुळेकरांच्या मानगुटीवर बसलेला असताना विविध उपकर लादण्यात आले आहेत. यात प्रामुख्याने महाराष्ट्र शिक्षण कर, रोजगार हमी कर, मोठ्या निवासी जागा कर यांचा समावेश असून धुळेकरांना आलेल्या मालमत्ता कराच्या वाढीव बिलांमध्ये या करांचा जास्त पैसा आकारण्यात आला आहे. महापालिकेचा समावेश ड वर्ग महापालिकांमध्ये होत असून दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये dhule जिल्ह्याचा शेवटून दुसरा क्रमांक लागतो. त्यामुळे येथील मालमत्ता धारकांची आर्थिक परिस्थिती बेताचीच असून dhule शहराच्या लोकसंख्येच्या प्रमाणात 40% दारिद्र्य रेषेखालील, 30% मध्यमवर्गीय, 40% उच्चवर्गीय आणि 20% असून मालमत्ता करांमध्ये महाराष्ट्र राज्य शासनाकडे जमा होणारे करांची टक्केवारी आयुक्तांनी नगर सचिवांची भेट घेऊन कमी करण्यास सहकार्य करून सर्व ड वर्ग महानगरपालिकांना व त्या महापालिकेतील मालमत्ता धारकांना दिलासा द्यावा अशी मागणी करीत शिवसेना उबाठाच्या वतीनं मनपा आवारात घंटानाद आंदोलन करीत प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यात आलं. यावेळी मनपा प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनात शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, प्रथम महापौर भगवान करंकाळ, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत भदाने, संदीप सूर्यवंशी, सुनील पाटील, निंबा मराठे, ज्योती चौधरी, अण्णा फुलपगारे, डॉक्टर अनिल पाटील, सुनील चौधरी, शिवाजी शिरसाळे, विकास शिंगाडे, महादू गवळी, पंकज भारसकर, विवेक सूर्यवंशी, कपिल लिंगायत, सुभाष मराठे, मुन्ना पठाण, सागर निकम, अजय चौधरी, नितीन देशमुख, राजू दहातोंडे, पिंटू ठाकूर, गोकुळ बडगुजर, अमोल ठाकूर, अनिल शिरसाट, शुभम रणधीर, दिनेश गुरव, सागर साळवे, वैभव पाटील, हर्षल वाणी, विष्णू जावडेकर, आशुतोष कोळी, काशीनाथ गवळी आदी उपस्थित होते.
पालिकेने यंदाच्या 25 आणि 26 या आर्थिक वर्षामध्ये मालमत्ता करामध्ये प्रचंड वाढ केलेली आहे. त्या संदर्भामध्ये जे सर्वेक्षण स्थापत्य अभियांत्रिकी कंपनीकडनं झालेलं होतं ते अत्यंत चुकीचं झाल्याचं स्वतः आयुक्तांनी मान्य केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये मालमत्ता कराच्या सोबत जे 16 प्रकारचे उपकर त्या ठिकाणी लावले गेलेले आहेत, त्याच्यामधलं महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र शिक्षण कर, रोजगार हमी कर आणि मोठ्या मालमत्तांचा कर, हे तीन जे कर आहेत या तीन करांचा संपूर्ण जो निधी आहे तो राज्य शासनाकडे वर्ग होणार आहे. आणि त्या निधीचं प्रमाण हे 10%, शिक्षण कराचं जे प्रमाण आहे ते खाजगी मालमत्तांना 6% आणि कमर्शियलला 12% असं आहे. रोजगार हमी कराचं सुद्धा 10% त्या ठिकाणी आकारलेलं आहे. हे सर्वच्या सर्व तिन्ही करांमध्ये जर dhule महानगरपालिकेने राज्य शासनाच्या नगरविकास मंत्र्यांशी बोलून त्या ठिकाणी सूट करून घेतली तर धुळेकरांच्या प्रत्येक मालमत्ता कराच्या मागे प्रत्येक नागरिकाचे 3 ते 5 हजार रुपये त्या ठिकाणी कमी होणार आहेत. नेमका हाच मुद्दा या ठिकाणी लक्षात घेऊन या ठिकाणी आज आम्ही आयुक्तांकडे मागणी करणार आहोत आणि या संदर्भातलं एक पत्र dhule शहराचे माजी आमदार आदरणीय अनिल अण्णा गोटे, dhule शहराचे विद्यमान आमदार अनुपजी अग्रवाल आणि या dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांना देखील हा मुद्दा आम्ही त्या ठिकाणी पत्राद्वारे निदर्शनामध्ये आणून देतो आहे. आणि त्यांनी राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी नगरविकास मंत्री असतील, नगर सचिव असतील यांच्याशी बोलणं करून धुळेकरांवरती हा जो जिजिया कर त्या ठिकाणी लादला गेलेला आहे तो जिजिया कर कमी करण्याची मागणी आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करतो आहोत. महानगरपालिका आयुक्त आणि महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाच्या या ठिकाणी जे झोपेचं सोंग केलेलं आहे त्यांना झोपेतनं जागा करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने घंटानाद आंदोलन केलेलं आहे. यापुढे अजून अधिक तीव्र आंदोलनं मालमत्ता कराच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन द्या या प्रमुख मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे dhule शहरातील मध्यवर्ती बस स्थानकासमोर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. त्यामुळे बसेस स्थानकातच अडकल्यानं काही काळ प्रवाशांचं हाल झाल्याचे दिसून आले. गेल्या विधानसभा निवडणुकीवेळी मुख्यमंत्री devendra_fadanvis यांनी शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ केलं जाईल असं जाहीर केलं होतं. मात्र 8 महिने उलटूनही याबाबत सत्ताधाऱ्यांकडून कुठलीही हालचाल होताना दिसत नाही. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना जागे करण्यासह दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी शेतकरी नेते बच्चू कडू यांच्या आदेशाने संपूर्ण राज्यात प्रहार संघटनेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. त्यात dhule शहरात प्रहारचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वसंत बोरसे यांच्या नेतृत्वाखाली मध्यवर्ती बसस्थानकासमोर हे आंदोलन केलं गेलं. या आंदोलनात जिल्हा उपाध्यक्ष मंदाकिनी गायकवाड, सचिव संजय विभांडिक, manse चे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंत राजे देशमुख, तालुकाध्यक्ष संतोष मिस्त्री, डॉक्टर प्रदीप पवार, सुनील पाटील, वसीम खाटीक, भरत पाटील, प्रल्हाद पाटील, किरण पाटील, एकनाथ वाघ, मच्छिंद्र पवार, गुणवंत भारंबे, रवी सुपनर, अमृत भवरे, गोकुळ भांबरे, भरत वाघ, शरद कासार, प्रशांत येवले, ज्ञानेश्वर पावरा, देविदास भिवसने, जमील खाटीक, युवराज पाटील आदी सहभागी झाले होते.
नाही, आता जे फडणवीस सरकार आहे, फडणवीस सरकारने निवडणुकीच्या वेळेस सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यावर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, दिव्यांगांना 6,000 मानधन देऊ, शेतकरी, शेतमजूर तसे मच्छीमार, मेंढपाळ यांच्यासाठी बऱ्याच योजना सांगितल्या होत्या. तर त्यांनी जो शब्द दिला तो शब्द त्यांनी आज पाळलेला नाही आहे. तर शेतकऱ्यांना त्यांनी जो आश्वासन दिलं होतं की त्यांचा सातबारा कोरा करू, त्याकडे त्यांनी अजिबात लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा माननीय बच्चू कडू यांनी अनेक आंदोलनं केली. त्यांनी रायगडापासून उपोषण केलं, प्रत्येक आमदारांच्या घरासमोर टेंबा आंदोलन केलं, त्याच्यानंतर मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान शिबिर केलं, मोजरी येथे 7 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं, त्याच्यानंतर पायी यात्रा केली. हे सर्व करूनही झोपलेल्या सरकारला जाग येत नाही, म्हणून आम्हाला त्यांना आठवण करून देण्यासाठी आजचं हे महाराष्ट्रभर बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन करायची वेळ आलेली आहे. आमच्यासोबत अनेक भरपूर पक्षसोबत आलेत, पण आज प्रमुख पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्यांचे जिल्हाधिकारी, त्यांचे पदाधिकारी सर्व आज आमच्यासोबत या आंदोलनात सहभागी झालेले आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
म्हशींना दिलं जाणारं प्रतिबंधित ऑक्सिटोसिन इंजेक्शनची चोरटी वाहतूक मोहाडी पोलिसांनी रोखली. mumbai आग्रा महामार्गावरील अवधान फाट्यानजीक मंगळवारी रात्री मालेगाव येथील एकास पकडण्यात आलं. त्याच्याकडून इंजेक्शनचा साठा जप्त करण्यात आला असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अब्दुल सलाम निसार अहमद, वय 56, राहणार गुलशेरनगर, बजरंगवाडी, मालेगाव असं संशयित आरोपीचं नाव आहे. तो विनापरवाना पशुवैद्यकीय प्रिस्क्रिप्शनविना म्हशींना पाणविण्यासाठी लावले जाणारे संभाव्य ऑक्सिटोसिन इंजेक्शन वाहतूक करीत असल्याची माहिती मिळताच मोहाडी नगर पोलिसांनी कारवाई करीत त्याला ताब्यात घेतलं. हे इंजेक्शन प्राण्यांना जबरदस्तीने दूध पाणविण्यासाठी वापरलं जात असल्यामुळे जनावरांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. यामुळे मिळणारं दूध मानवी आरोग्याला हानिकारक ठरतं. त्यामुळे अशा औषधांचा वापर प्राण्यांवर क्रूरता समजून कायद्यानुसार गुन्हा ठरतो. आरोपीने याची माहिती असूनही चोरटी वाहतूक केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्याविरोधात चेतन झेलेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्राणी ॲक्टप्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला आहे. या प्रकरणी तपास उपनिरीक्षक नितीन करंडे करीत आहेत. त्याने हे इंजेक्शन कुठून आणले आणि कोणासाठी नेलं जात होतं याचा police शोध घेत आहे.
या संदर्भात मोहाडी police ठाण्याच्या निरीक्षक शिल्पा पाटील यांनी अधिक माहिती दिली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
साक्री तालुक्यातील पिंपळनेर परिसरातील उंभरे येथे 55 वर्षांपासून आषाढी एकादशीनंतर अखंड ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह यांचं आयोजन केलं जातं. यावर्षी दिनांक 15 जुलै रोजी सप्ताहाला प्रारंभ झाला. दररोज काकड आरती, भजन, ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन आणि रात्री कीर्तन असा रोजचा दैनंदिन कार्यक्रम होता. रोज रात्री 9 ते 11 वाजेदरम्यान विविध कीर्तनकार महाराजांनी कीर्तन सेवा दिली. यात हबप दीपक महाराज ओवाडीकर, हबप देवराम महाराज काळे हिंगोली, हबप अविनाश महाराज भामेर, हबप रोहिणीताई ठाकरे चांदवड, हबप सौरभ महाराज जाधव चांदवड, हबप शोभाताई खैरनार dhule आणि शेवटच्या दिवशी समारोपाचं कीर्तन हबप अनंतदासजी महाराज कजवाडेकर व दिनांक 22 जुलै रोजी हबप अनंतदासजी महाराज कजवाडे यांचं काल्याचं कीर्तन होऊन ज्ञानेश्वरी पारायणाची सांगता झाली. दिनांक 21 जुलै रोजी पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यात मुली व महिलांनी डोक्यावर तुळशी घेऊन पूर्ण गावात वाजत गाजत धामधुमीत पालखीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी फुगडीसह अनेक भक्तिमय कार्यक्रम घेण्यात आले. काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. ही महाप्रसाद सेवा माध्यमिक शिक्षक प्रकाश शेवाळे यांनी दिली. यावेळी पंचक्रोशीतील नागरिकांनी ज्ञानेश्वर पारायण सप्ताहाला 55 वर्ष पूर्ण झाल्यामुळे ज्ञानेश्वरी पारायण करण्यासाठी 55 महिला पुरुष यांनी सहभाग नोंदविला. यावेळी व्यासपीठाचार्य म्हणून हबप दीपक महाराज ओवाळीकर, गायनाचार्य हबप किरण महाराज ओवाडीकर, गायनाचार्य हबप प्रवीण महाराज हातानेकर, मृदुंगाचार्य हबप भैया महाराज वाडीकर आणि विनेकरी म्हणून वारकरी रत्न पुरस्कार प्राप्त हबप देवरा एकनाथ शेवाळे यांनी सेवा दिली. या सप्ताहासाठी उंबरे ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी सहकार्य केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.